नमस्कार मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा देवपूजा करणाऱ्यांसाठी हे 30 नियम. नंबर 1, मंदिरात वाढलेला हार आणि किंवा फुले ठेवू नये. सुकलेला हार किंवा फुले लगेच फेकून द्यावे. नंबर 2, नेहमी श्री गणेशाची पूजा करून पूजेची सुरुवात करा. श्री गणेशाला तुळशीची माळ अर्पण करणे टाळावे. गणपतीला तुळशीची माळ अर्पण केल्याने दोष प्राप्त होतो. नंबर 3, शिवशंभूला केतकीचे फूल कधी अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने केतकीला श्राप दिला होता, त्यामुळे हे फूल भगवान शंकराला अर्पण करू नये, अन्यथा भक्तांचे काम बिघडू शकते. नंबर 4, देवाच्या मूर्तीला आंघोळ घालताना फक्त बोटांचा वापर करावा. देवाची प्रार्थना करताना अंगठ्याचा वापर करू नये. असे केल्याने देव नाराज होतो आणि घरावर संकट येते. तर मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर 5, दिवा कधीही जमिनीवर ठेवू नका. असे केल्याने पैशाचा अपव्यय होतो आणि घरात अशुभता येते. नंबर 6, पूजा करताना अगरबत्ती वापरू नका, कारण ते बांबूच्या काड्यापासून बनवले जाते आणि बांबू लाकडांपासून बनवलेले आणि अंत्यसंस्कारात बांबूच्या काड्या वापरल्या जातात, त्यामुळे ते अशुभ मानले जाते. नंबर 7, दिवा कधीही जमिनीवर ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये अशुभता येते. नंबर 8, रविवारी तुळशीचे पाने तोडणे टाळा. मान्यतेनुसार रविवारी तुळशीचे पाने तोडल्याने भगवान विष्णू नाराज होतात. नंबर 9, भगवान शाळीग्रामला कधीही तांदूळ अर्पण करू नये. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने दोष निर्माण होतात. नंबर 10, घाणेरडे कपडे घालून पूजेला बसू नका. कधी घाणेरडे कपडे घालून पूजा करू नये. मान्यतेनुसार असे केल्याने घरामध्ये दारिद्र्य येण्याची शक्यता असते. नंबर 11, पूजा करताना मन हे शुद्ध ठेवावे. पूजा करताना मन कधीही अपवित्र ठेवू नये. पूजेदरम्यान वाईट विचार मनात ठेवल्याने पूजेचे फळ मिळत नाही असे म्हटले जाते. नंबर 12, पूजेत वापरलेली फुले सुकली तर फेकून देऊ नका. वाळलेली फुले पवित्र नदीत फेकून द्या.
नंबर 13, वास्तुशास्त्रानुसार घरातील पूजेचे स्थान ईशान्य कोपऱ्यात असावे. उत्तर आणि पूर्व दिशेमधील भाग म्हणजे उत्तर पूर्व कोपरा ईशान्य दिशेला शुभ कार्यासाठी उत्तम दिशा मानली जाते. या दिशेला पूजेचे मंदिर स्थापन करा. पूर्व दिशेला पूजेच्या मंदिराची स्थापना करा. काही कारणास्तव तुम्ही हे करू शकत नसाल तर घराच्या ईशान्य कोपऱ्यात चुकूनही घाण साचू देऊ नका आणि घराचा हा भाग नेहमी शुद्ध ठेवा. ईशान्य दिशेशिवाय पूर्व दिशा देखील पूजा स्थानासाठी उत्तम मानली जाते. त्यामुळे घरामध्ये जेथे सोयीचे असेल तेथे ईशान्य आणि पूर्व या दोन्ही दिशेला तुम्ही प्रार्थना स्थळ स्थापन करू शकता. नंबर 14, गंगाजल पूजा स्नानाच्या एका कोपऱ्यात ठेवा. नंबर 15, पूजेच्या ठिकाणी तांब्याच्या छोट्या भांड्यात पाणी ठेवावे. या डब्यातील पाणी आणि जुने पाणी रोज बदलले पाहिजे. नंबर 16, पूजेच्या ठिकाणी देवाची एकच मूर्ती ठेवा. जर तुमच्या पूजेच्या ठिकाणी एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असतील तर तुम्ही त्याची घरामध्ये भिंतीवर कुठेही प्रतिष्ठापना करू शकता, परंतु पूजेच्या ठिकाणी एकाच देवाची एकच मूर्ती ठेवावी. नंबर 17, घरातील प्रार्थना स्थळाला कधीही भेट देऊ नका. मोठ्या पुतळ्यांना प्राण प्रतिष्ठापना करणे अनिवार्य झाले आहे. त्यामुळे मोठ्या मूर्ती केवळ मंदिरासाठीच योग्य आहेत. पूजेच्या ठिकाणी छोटी मूर्ती ठेवता येते. नंबर 18, पूजेच्या ठिकाणी आपल्या पूर्वजांचा, दिवंगत आई वडील किंवा गुरु यांचा फोटो चुकूनही लावू नका. त्यांची जागा वेगळी ठेवा. नंबर 19, पूजेच्या ठिकाणी कचरा साचू देऊ नका. पूजा कक्ष रोज स्वच्छ करा. नंबर 20, जर तुम्ही पूजेच्या खोलीत मूर्तींची स्थापना केली असेल तर मूर्तीचा कोणताही भाग तुटू नये याची काळजी घ्या. जर ती तुटली असेल तर ते ताबडतोब तेथून काढा. बनलेल्या मूर्तीचे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करता येते. नंबर 21, शक्य असल्यास पूजेच्या वेळी शुद्ध देशी गाईचे तूप वापरावे आणि नैवेद्यासाठी अंगणामध्ये शेणाची पोळी वापरावी, हे उत्तम मानले जाते. नंबर 22, पूजेदरम्यान गुगुल असलेली अगरबत्ती वापरावी. घरामधील नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट दोष शुद्ध आणि दूर करते. नंबर 23, रात्री झोपताना पूजेच्या ठिकाणी लाल पडद्याने झाकून टाकावे आणि सकाळी तो पडदा काढून टाकावा.
नंबर 24, पूजा करताना कधी एका हाताने नमस्कार करू नये. असे केल्याने माणसाचे सर्व गुण नष्ट होतात. नमस्कार नेहमी हात जोडून केला जातो. आडवे होऊन वडील आणि थोरल्या भावाला नमस्कार करताना करावे. नंबर 25, वास्तुशास्त्रानुसार नामजप करताना उजवा हात नेहमी कापडाने किंवा गायीच्या मुखाने झाकलेला असावा. नामजप केल्यानंतर आसनाखालील जमिनीला स्पर्श करून पूजा करावी. हे देखील लक्षात ठेवा की डाव्या हाताने कधी कोणत्याही वस्तू किंवा दान देऊ नका. यासाठी नेहमी तुमचा उजवा हात वापरा. नंबर 26, झोपलेल्या व्यक्तीच्या पायांना कधीही स्पर्श करू नका. माणसाचा मृत्यू झाल्यावरच त्याच्या पायाला स्पर्श होतो. झोपलेल्या व्यक्तीचे पाय स्पर्श करणे हे पाप करण्यासारखे मानले जाते. नंबर 27, पूजा करताना देवाला फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. काही फुले देवदेवतांना विशेष प्रिय असतात आणि फुल अर्पण करताना हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. उदाहरणार्थ माता दुर्गेला लाल फुले आणि भगवान विष्णूला पिवळी फुले अर्पण करावीत. पूजेमध्ये शेळी फुले कधी अर्पण करू नयेत, हे अशुभ मानले जाते. नंबर 28, पूजेमध्ये वापरण्यात येणारे भांडे किंवा भांड्याचे पाणी नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. दिवा आणि कळस कधी एकमेकांच्या अगदी जवळ ठेवू नका, अन्यथा त्यांचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. नंबर 29, आसनावर बसून नेहमी पूजा करावी. आसनावर बसून पूजा न केल्याने त्याचे फळ मिळत नाही. आसनाच्या रंगाची निवड तुम्ही तुमच्या राशीनुसार करू शकता. नंबर 30, तुम्ही कोणाची पूजा करणार आहात त्यानुसार आसन निवडावे. पूजा सुरू करण्यापूर्वी आसन कोणत्या सामग्रीचे आणि कोणत्या रंगाचे आहे ते तपासा. वेगवेगळ्या रंगाच्या आसनाचे स्वतःचे महत्त्व असते. ब्लँकेट किंवा लोकरीचे बनलेले रंग वापरून पहा. जर तुम्ही लक्ष्मी धनाची देवी देवी दुर्गा आणि हनुमानजीची पूजा करणार असाल तर लाल रंगाचे आसन वापरा. मंत्रसिद्धीची पूजा करायची असेल तर कुशाची केलेली मुद्रा उत्तम मानली जाते. तर मित्रांनो, या 30 नियमांमधील तुम्हाला कोणता नियम आवडला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद.